दोनशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शिमला मिरची टू सेवन फाईव्ह, दोनशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट. अशा प्रकारची मिरची पाहू शकता मित्रांनो. ही मिरची गेलेली आहे तीनशे रुपये कॅरेट, थ्री झिरो झिरो, तीनशे रुपये कॅरेट शिमला मिरची अशा प्रकारचा माल झालेला आहे. माऊली किती तोडा आहे वा?
पहिला दुसरा आहे, दुसरा कुठं आहे?
काय भाव गेला माऊली? चारशे ब्याण्णव, चारशे ब्याण्णव. हे करा ना एकदा, मी केला हिशोब.
ब्याण्णव नाही ना.
चारशे ब्याण्णव रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. रुशियन व्हेरायटी कारले चौदा किलो भरती. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
पिंपळगाव बसवंत नारायण टेंभी.
धन्यवाद दादा. चारशे ब्याण्णव रुपये रुशियन व्हेरायटी कारले अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. पाचशे तेरा रुपये कॅरेट, फाईव्ह वन थ्री, पाचशे तेरा रुपये कॅरेट रुशियन व्हेरायटी कारले, पाचशे तेरा रुपये कॅरेट. चांगला भाव गेला. तुमचा आहे का?
माझं नाही, लक्षात घे, माझ्याकडे करू नको.
तुम्ही कारला नाही आणत ना?
आम्ही आणतो कारले.
पाचशे एक्केचाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. कारले फाईव्ह फोर वन, पाचशे एक्केचाळीस रुपये कॅरेट. वनिता आहे का हो?
निंजा आहे, निंजा.
यांचा व्हेरायटी गिलके अशा प्रकारचा माल झाला मित्रांनो. चारशे ते साडेचारशे रुपयापर्यंत कॅरेट, चारशे रुपयापासून साडेचारशे रुपयापर्यंत कॅरेट. यांचा व्हेरायटी गिलके चारशे ते साडेचारशे. वनिता आहे का हो? वनिता व्हेरायटीचं गिलकं पाहू शकता अशा प्रकारचा माल मित्रांनो. पाच सौ आपने लिया सेठ, अब इसको कहाँ बेचोगे इतना महंगा माल?
तो जुहू चौपाटी.
चौपाटी मुंबई. चलो अच्छा है. सब पाचशे रुपये. अच्छा, वहिनी पाहावं लागेल. माऊली नमस्कार. आज किती का वांगे आणले? लाल वांगे काय भाव दिला आज?
तीनशे दहा रुपये.
तीनशे दहा रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. माऊली किती तोडा या?
सव्वा.
सहावा तोडा, तीनशे दहा रुपये कॅरेट. हे डाग लवकरच पडतात हो याला, डाग खूपच लवकर पडतात ना उन्हामुळं.
हा, माणूस माणूस उन्हात उभा राहिला काळा पडतो म्हणले.
नाही ते नाही म्हणत मी, काय काय सांभाळून आणणं खूप कठीण आहे.
सांभाळला आणि बायकोला तेवढं नाही तेवढं वांगेला सांभाळायला लागतं.
आहे ना. तीनशे दहा रुपये कॅरेट. चला
नऊ जाळे.
माऊली, वांगे काय भाव झाले आज? लाल वांगे काय भाव गेले? कुठून कुठपर्यंत आहे लेवल?
साडेचारशे रुपये.
चांगला माल का? आणि याच्यावरती नाही का भाव? साडे चारशे बासष्ट रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. लाल वांगे तीनशे अठ्ठावन्न रुपये कॅरेट, थ्री फाईव्ह एट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. तीनशे अठ्ठावन्न रुपये कॅरेट गावठी वांगे. ते का लेबल याच्यात बाळू का बाई? तीनशे अठ्ठावन्न रुपये कॅरेट, थ्री सेवन वन, तीनशे एकाहत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा गावठी वांगे माल पाहू शकता मित्रांनो. तीनशे एकाहत्तर रुपये कॅरेट, तीनशे एकाहत्तर रुपये कॅरेट गावठी वांगे. सव्वा चारशे रुपये कॅरेट अशा प्रकारचं. हे सव्वा चारशे गेलं, चारशे पंचवीस गेले. अशा प्रकारचा माल पाहू शकता. चारशे पंचवीस रुपये कॅरेट गावठी वांगे मित्रांनो, चारशे पंचवीस रुपये कॅरेट. अशा प्रकारची काकडी पाहू शकता मित्रांनो. एक काकडी गेलेली चारशे वीस रुपये कॅरेट, फोर टू झिरो, चारशे वीस रुपये कॅरेट अशा प्रकारची काकडी गेलेली आहे. बाबाची काकडी आहे, चारशे वीस रुपये कॅरेट काकडी. का पाचशे चाळीस गेली?
हा.
कोणती व्हेरायटी आहे? शाईन. किती तोडा आहे दादा?
चौथा.
चौथा तोडा, पाचशे चाळीस रुपये कॅरेट शाईन काकडी. दादा कुठपर्यंत भाव झाले आज? कुठपर्यंत ऐकले?
आठशे पर्यंत गेली सागर.
सागर काकडी
सागरची सागरची आठशे रुपये गेली.
आठशे रुपये. आणि शाईन काकडी
गेला ना चारशे, साडेचारशे, पाचशे. साडेपाचशे, पाचशे सत्तर ऐंशी पर्यंत.
तुमची पाचशे चाळीस गेले. चला चांगले गेले पाचशे चाळीस,
घ्या डायरेक्ट मोठ्या जाळे.
काय हरकत नाही. काय माल लावलेला आहे. माऊली किती कॅरेट आणले आज?
काय ग? आज पन्नास जाळी.
सागर व्हेरायटी. किती तोडा या?
हो, या आता चौदा पंधरा उकडा आहे.
काय भाव गेला दादा आज?
आज आठशे रुपये गेली.
आठशे रुपये कॅरेट.
हो, आठशे रुपये कॅरेट.
चांगला गेला.
हो हो, भाव पाहिजे तर परवडेल.
असा भाव पाहिजे का?
टेम्परेचर बेचाळीस चौवेचाळीस वगैरे, त्याच्यामुळं भाव पाहिजे.
ओके. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
गाव दिंडोरी तालुका जोरणगाव.
धन्यवाद. काय भाव गेलाय? काय भाव गेला? सातशेला सात कॅरेट म्हणजे काय भाव पडलं? शंभर रुपये. शंभर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. दुधी भोपळा.
हे निर्मलच आहे का? निर्मल ना? दोनशे दहा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा दोनशे दहा रुपये कॅरेट. तुमचं गाव कोणतं काका? तालुका दिंडोरीच्या आत. धन्यवाद. दोनशे दहा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दुधी भोपळा दोनशे पंचेचाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा दुधी भोपळा पाहू शकता मित्रांनो. दोनशे पंचेचाळीस रुपये कॅरेट. निर्मल का? अंकुर नाही माहीत. दोनशे पंचेचाळीस रुपये कॅरेट. काय भाव पडला?
दोनशे अडुसष्ट.
बरोबर. कोणती व्हेरायटी? व्हेरायटी
निर्मल निर्मल.
कुठपर्यंत लेवल ऐकली आज? हाईस्ट हाईस्ट बाजारभाव आहे का तीनशेपर्यंत आहे? नवा माल दोनशे अडुसष्ट रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. निर्मल व्हेरायटी. माऊली कुठले, गाव कोणतं आपलं?
सावघाट शेतकऱ्यांना.
तालुका? धन्यवाद. दोनशे अडुसष्ट रुपये कॅरेट. सर पाचशे तुमचं आहे का? कोणती व्हेरायटी? निर्मल आरती. पाचशे वीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा पाचशे वीस रुपये पाचशे वीस रुपये कॅरेट आरती व्हेरायटीचा दोडका पाहू शकता मित्रांनो. अशा प्रकारचा माल आहे. चौदा किलो वजन, पाचशे वीस रुपये कॅरेट. सहेली व्हेरायटी दोडका गेलेला आहे सातशे एकावन्न रुपये कॅरेट. माऊली तुमचं आहे ना? शेतामध्ये कसं आहे याचं उत्पादन वगैरे?
व्हायरस खूप आहे याच्यावर.
व्हायरस मग आता सातशे एकावन्न भाव गेला, बरं गेला.
बरं.
व्हायरस कोणता व्हायरस?
व्हायरस काय नाही.
तेव्हा काही इलाज नाही का? नाही. सातशे एकावन्न रुपये कॅरेट अशा प्रकारचा सहेली व्हेरायटी दोडका पाहू शकता. एकशे पाच रुपये ओझं अशा प्रकारचा ना माल पाहू शकता. एकशे पाच रुपये ओझं,
सतीश शिंदे. सतीश शिंदे.
एकशे पाच रुपये ओझं, दोनशे रुपये ओझं अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोनशे रुपये ओझं. सातशे चौसष्ट आहे का? हा कोणती आहे? हा व्हेरायटी कोणती दादा? व्हेरायटी कोणती आहे? पंधरा बावीस आहे का? पंधरा बावीस व्हेरायटी दोनशे रुपये ओझं अशा प्रकारचा माल पाहू शकता. दोनशे साठ रुपये अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सातशे चौसष्ट व्हेरायटी दोनशे साठ रुपये ओझं, दोनशे साठ रुपये ओझं.
नमस्कार भाऊ, कोणती दहा सत्तावन्न का? काय भाव विकला आज? एक नंबर माल तीनशे जातोय मित्रांनो, दहा सत्तावन्न व्हेरायटी. कधी किती तोडा आहे दादा? दहावा तोडा, तीनशे रुपये.
किती जाळ्या?
ठीक.
अडीचशे रुपये.
मोठी गाडा ना.
कोबी सेंट का दादा?
दिव्या.
दिव्या व्हेरायटी प्रकारचा माल पाहू शकता.
त्याच्या कलर मार. घ्या ना, घ्या ना, ही गाडी घ्या.
पन्नास ते साठ रुपयापर्यंत कॅरेट जात आहे मित्रांनो. बारा नग. माऊली किती कॅरेट विकले आज?
हा, आज शंभर इकले.
ठीक आहे, आता घरी कधी जायचं आहे विकूनच?
हा, इकडं तीस राहिले.
तीस राहिलेच अजून. चला, काय भाव घेतली ताई? तीनशे. तीनशे रुपये कॅरेट भेंडी.
दिले तीनशे रुपये.
घेतो रे घेणारा मूर्ती चांगली आहे. अहो पहिलाच थोडा आहे, आता हाताळला.
काय भाव काढली मावशी? पाचशे, सहाशे, किती?
हा.
सहाशे,
सातशे.
सातशे. चला, साडेसहाशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. नऊ किलो मिरची.